नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पंतप्रधान नरेंद्र मोदी किसान योजनेच्या म्हणजेच पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बिहारमध्ये 19व्या हप्त्याचं वितरण करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. चौहान बिहारमधील पटना येथे कर्पुरी ठाकूर यांच्या 101व्या जयंतीनिमित्त शुक्रवारी बोलत होते. यावेळी चौधरी यांनी माहिती दिली. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून 5 ऑक्टोबर रोजी वितरित करण्यात आला होता. त्यावेळी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी होती. 20,000 कोटी रुपयांचा निधी देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांना देण्यात आला. 2025मध्ये बिहारमधील विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून आणखी आखणी केली जात आहे, असा राजकीय विश्लेषकांचा आहे. केंद्र सरकार पीएम किसान योजनेतून देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये म्हणजे 500 रुपये देत होतं. त्याचं वितरण तीन टप्प्यात केलं जातं. प्रत्येक टप्प्यात 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डीबीटीमार्फत जमा केले जातात. या योजनेतून 2019मध्ये पहिल्या हप्त्याचा 3.46 कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला होता. तर 18व्या हप्त्याचा लाभ देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC पूर्ण करून घ्यावी. तसेच पीएम किसानचं स्टेटस तपासण्यासाठी योजनेच्या अधिकृत pmkisan.gov.in वेबसाईटवर जाऊन होमपेजवरील फार्मर कॉर्नरवर क्लिक करा. यानंतर स्टेटस समजून घ्या वर क्लिक करा. त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा टाका. गेट OTPवर क्लिक करून तुमचा रजिस्टर ID, mobile नंबरवर आलेला OTP टाका. त्यानंतर तुम्हाला पीएम किसानच्या हप्त्याचा मागील तपशील पाहता येईल. दरम्यान यंदाचा केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी भरीव तरतुदीसह पीएम किसानचा निधी वार्षिक 10,000 रुपये करण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. ही मागणी पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटते का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.